सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जीआर काढला आणि 1.5 वर्षात मनोज जरांगेंच्या नेतृत्वात मराठा समाजानं विजयाचा दुसऱ्यांदा गुलाल उधळला. मात्र मराठा समाजानं उधळलेला गुलाल हीच धुळफेक असून जीआर मधून मराठा समाजाची फसवणूक झाल्याचा दावाच आरक्षणाच्या अभ्यासकांनी केलाय. त्यामुळे मराठा समाजाची स्थिती पहिले पाढे 55 अशीच होण्याची शक्यता आहे.
मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील अशा लोकांना त्याचा लाभ होईल. ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही.
त्यामध्ये असं लिहिलं आहे की सरकार विचार करत आहे, ज्यावेळेस सरकार निर्णय होईल आपण स्वागत करू. हा जो विचाराचा कागद आहे, त्यामुळे मी हा प्रश्न उपस्थित केला. मला लोकांनी तुमच्यासारख्यांनी प्रश्न विचारला, हा जीआर आहे याचा उपयोग आहे का? तर मी सांगितलं हा जीआर नाही आहे, याचा उपयोग आज नाही आहे, ज्या दिवशी उपयोग होईल त्यावर आपण चर्चा करू.
जरांगेंनी मात्र हे अमान्य करत अभ्यासकांनाच फैलावर घेतलंय. तर मराठा आरक्षणाच्या जीआरवर चर्चा होत असताना अभ्यासक ताजमध्ये झोपल्याचा खोचक टोला मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखेंनी लगावलाय.
विश्वास ठेवू नका, हे तुमचं पोरग आहे, तुमचं पोरग मनोज जरांगे चुकीचं काम करणार नाही, झालं तरी जीव जोस्तर तुमच्या लेकरा बाळासाठी लढल. लय लेकरं मोठे केलेत समाजाचे, पुढे लय करणार. विश्वास ठेवू नका, हे सगळं परफेक्ट आहे. आणि उली तिली काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित जीआर काढायचा शब्द व्यासपीठावर घेतलाय.
ताजमहल झोपले होते, मला आरक्षण सगळे ताजमहल झोपले होते, मला आरक्षण सगळे.
मात्र आरक्षणाच्या या वादात फक्त मराठा अभ्यासकच नाही तर विरोधी पक्षांनीही उडी घेतली. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी जीआरची चिरफाड केली.
कायला अनेकांचं मत असं आहे की दोनही बाजूंना आता प्रतिक्रिया येत आहेत की या जीआरमुळे मराठ्याला काही मिळणार नाही, पण ओबीसी समाजांची भावना अशी आहे की या जीआरमुळे ओबीसींचं प्रचंड नुकसान होणार.
आता हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणी संदर्भातील जीआर वरून राज्यात वाद पेटला असताना कोणत्या मुद्द्यांवर आक्षेप घेतला जातोय ते पाहूया. गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन पात्र व्यक्तींनाच प्रमाणपत्र मिळणार. भूमिहीन शेतमजुरांकडे शेती नसल्यास 1967 पूर्वीचा पुरावा आवश्यक आहे.
कुणबी नोंद आढळल्यास संबंधितानं प्रतिज्ञापत्र दिल्यास चौकशी करून प्रमाणपत्र देण्यात येणार. दुसरीकडे हा जीआर म्हणजे व्हायरस असल्याची टीका सदावर्तेंनी केली.
कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे. तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदे साहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा. या निर्णयातून मराठा भावांचा काहीच फायदा होणार नाही, परंतु या निर्णयामुळे दोन समाजात जी तेढ निर्माण होण्याची वेळ आलेली आहे.
वाशीतील आंदोलनाच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अध्यादेशाच्या मसुद्यात ज्या गोष्टींचं आश्वासन दिलंय तेच या जीआर मध्येही दिसून येते. आता कोर्टानं दट्ट्या दिल्यानं आंदोलन गुंडाळण्यासाठी सरकारनं जीआर मध्ये शब्दच्छल करून मराठा समाजाची फसवणूक केल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे आता कोर्टाच्या लढाईत हैदराबाद गॅझेट टिकणार की पुन्हा मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली जाणार असा प्रश्न उपस्थित झालाय. Bureau report, Saam TV, Mumbai.